की इथल्या ज्या गोरगरीब मुली आहेत.
खूपच आनंद झाला, कारण माझा मुलगा आला आहे स्वतः जर्मनीवरनं आणि लहानपणी तो त्याला आम्ही घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर मी आलो होतो मध्ये काही निमित्ताने, पण मुलगा बऱ्याच वर्षांनी आला आणि आज मला खूपच छान अनुभव मिळाला, कारण 300 वर्षाची ही तलवार आणि 300 वर्षाचं ह्याचं जे महत्त्व आहे, म्हणजे त्याला एक आपण हातात घेतल्यानंतर एक वेगळा अनुभव येतो. आणि मला असं वाटतं खूप प्रेमाने आणि खूप आदराने ती तलवार हातात घेतली का ती अशी उचलली जाते, असा माझा पूर्वीपासूनचा अनुभव आहे. मागे सुद्धा मी जेव्हा घेतला होता. त्यामुळे इथे एक खूप आपण म्हणतो ना आनंद आणि प्रॉस्पेरिटी ही अशी उधळली जाते या परिसरामध्ये. त्यामुळे आपण नेहमी म्हणतो की समृद्धी इथून येते, किंवा आपण म्हणतो की येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो. तर आनंद हा सदा आपल्याजवळ राहावा ह्यासाठी हे स्थान महत्त्वाचं आहे. काही एक गोष्टी आहेत. आज राजेंद्र खेडेकर आज आमचे मित्र तिथे आज व्यवस्थापक किंवा आज समितीवर आहेत, त्यामुळे खूप सुधारणा होत आहेत आणि काय म्हणतो खंडोबाला आदर म्हणून खूप काही सुधारणा होत आहेत. जसं आता उदाहरणार्थ आम्ही नेहमी म्हणतो की मल्हार मटन शॉप किंवा हे कधी असू नये, कारण शेवटी शंकराचं हे आहे, ते शंकर आणि पार्वतीचं हे स्थान आहे. त्यामुळे शंकराला कधीच नॉनव्हेज किंवा मांसाहार हा कधीच त्याला पसंत नाही किंवा त्याच्याजवळ कधीच तो आलेला नाही. तर त्यामुळे त्या नावाने ते नसावं किंवा त्या नावाने अशाही काही गोष्टी असतील की ज्या मे बी अनावधानाने ठेवलं असतील किंवा हे असेल, पण जेव्हा आपण खऱ्या अर्थाने त्याच्याकडे विचार करून बघतो किंवा आपण एक होली ॲटिट्यूडने आपण जेव्हा बघतो तेव्हा हे आपण नसावं हे सगळं किंवा हे नाव बदलावं. उलट चांगल्या गोष्टींसाठी, शिक्षणासाठी, काही आधुनिक गोष्टीसाठी, चांगल्या प्रोग्रेसिव्ह गोष्टीसाठी जर मल्हारचं नाव घेतलं तर जास्त उत्तम होईल असं मला वाटतं. आणि आज फार छान दर्शन झालेलं आहे.